आपण पाहिलं प्रत्येकाला मी लेझिम खेळतो आहे ना, श्रीरामनवमीला सुद्धा आपण बघितलं असेल मी भगवा झेंडा घेऊन नाचतो. यात वावगं काय, यात वावगं काय? आणि मी जर म्हटलं की तुमच्याकडच्या लग्नामध्ये कोण कोण नाचलं तर मग तुम्ही त्यांना काय म्हणणार? माझ्याकडे क्लिप आहे ना, तसं आपल्याला चालेल का? पण मी इतक्या खालच्या थराला जाणार नाही, माझी जीभ अशी कधी घसरत नाही. आणि म्हणून मला वाटतं नैराश्यातून हे बोलतायत. नैराश्य त्यांना म्हणजे नाशिकमध्ये त्यांना प्रभारी दिलेला आहे आणि तिथली सगळी त्यांची ती उतरती कळा जिथे पक्षाला लागलेली आहे, त्यामुळे ते नैराश निराश झालेले आहेत, हताश झालेले आहेत आणि त्यातून अशा प्रकारची स्टेटमेंट करतायत.
सर, तुमच्या तुमचा
त्यांनी असं देखील म्हटलं आहे की
भाऊ, सुधाकर
नाशिकच्या
भाजपची सत्ता गेली तर
विभाग सर, भाऊ
संदर्भामध्ये
पहिले उडी मारून
भाऊ तुम
नाशिकच्याच
ए
जाणारे तुम्ही.
संदर्भामध्ये
थांब ना मान्य.
भाऊ
नाशिकच्या
मी कालही सांगितलं, मी गिरीश महाजन आहे, पस्तीस वर्षापासून मी त्या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता आहे, एकनिष्ठ आहे, संघाचा स्वयंसेवक आहे. मग मी मी इतका असा लेचापेचा माणूस नाही. वीस वर्ष पंचवीस वर्ष मी सत्तेच्या विरोधात होतो. मी त्या कालही सांगितलं की त्यावेळेला मला अनेक आमिष दाखवली गेली आणि आता काही प्रश्न येतच नाही. मला सगळा महाराष्ट्र ओळखतो, माझे पक्षाचे सर्व नेते मला ओळखतात, तुम्ही मला काय सांगतायत? आणि मागच्या वेळेत संजय राऊत म्हणले की मुख्यमंत्र्यांना विनवण्या करत होते. मला मान्य उद्धवजींनी माझा म्हणजे ते खोटं बोलणार नाही त्यांच्यासारखे, त्यांनी मला सांगावं मागच्या काळामध्ये मी त्यांना कधी फोन केला, कधी निरोप दिला, माझ्यावर एवढे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, ते सगळे तुम्ही बघितलेले आहेत, काय काय झालं काय काय नाही. मी कधी एकदासुद्धा मी उद्धवजींना फोन केलेला नाही, त्यांना निरोप दिलेला नाही का मला मदत करा म्हणून सांगितलेलं नाही. असेल तर उद्धवजींनी सांगावं,
भाऊ, सुधाकर
अ, भाऊ तुमच्या
नाशिकच्या संदर्भात
बडगुजर यांची हकालपट्टी आता करण्यात आलेली आहे त्यांच्या पक्षातून.
नाशिकमध्ये तुम्ही म्हणाला होता की ठाकरे गट जमीनदोस्त होणार आहे.
मोठा भूकंप होईल.
होणारच आहे. आणि म्हणून आता त्यांना माहिती आहे काय ते कोणी राहत नाही आणि म्हणून ते एकेकाची हकालपट्टी करतायत. त्यांना सांगता आलं पाहिजे पुढे की आम्ही ज्याला काढलेला हा काय जाईल म्हणून, पण तिथे राहायला आता कोणी उत्सुक नाही. मला वाटतं संजय राऊत ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी असेच भूकंप होत आहेत. ते जातात तिथे प्रभारी म्हणून पक्ष संघटन करायला आणि सगळं विघटन त्या ठिकाणी होतं आहे, हे आपण बघितलेलं आहे. आणि नाशिकमध्ये सुद्धा लवकरच आपण बघा तेच होणार आहे.
भाऊ भाऊ त्यांनी असा एक आरोप केलेला आहे की अभिषेक कौल नावाचा जो व्यक्ती आहे, अ, या व्यक्तीशिवाय फाईल ज्या आहे ते गिरीश महाजन हलवत नाहीत. अनेक फाईल ज्या आहेत ते त्यांनी तशाच पडून ठेवलेल्या आहेत आपत्ती विभागात.
नाही, त्यांनी आपत्ती विभागामध्ये साडेतीनशे फाईल पडू द्यायला सांगितलेलं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती पत्रकारांना की माझ्या ऑफिसमध्ये जा. आता कोणावर विश्वास ठेवायचा, मी त्यांना तर काही सांगू शकत नाही, तर तुम्हीच ऑफिसमध्ये जा. माझ्या ऑफिसमध्ये किती फाईल पेंडिंग आहे ते बघा. दोनशे नऊ फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून. त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे, त्यातल्या जवळपास एकशे त्र्याण्णव फाईल त्या वेळेत मंत्रिपद कधीच गेलेल्या आहे. सोळा फाईल पंधरा फाईल आता आहेत, त्यातल्या जवळपास तेरा चौदा फाईल त्या दोन तीन चार दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत. असं काहीतरी वायफाट बोलायचं आणि त्यांना असंच आहे, त्यांच्यावर कोणी काही बोललं की मग त्यांनी बेछूट आरोप करायचे, म्हणजे बेभान आरोप करायचे, सनसनाटी पसरवायची. मला सांगा, हायकोर्टाने विरोधात निकाल दिला, कोर्टाने दिला तर तिथला न्यायाधीश भ्रष्ट, हायकोर्टाने निकाल त्याच्या विरोधात गेला मनासारखा नाही गेला तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश भ्रष्ट, सर्वोच्च न्यायालयाने काही विरोधात निकाल दिला त्यांच्या बाजू मनासारखा दिला नाही तर ते भ्रष्ट.
निवडणूक आयोग आहेत, त्यांनी काही वेगळा निकाल दिला तर ते भ्रष्ट. केंद्रामधले आमचे सर्वोच्च नेते आहेत ते सगळे भ्रष्ट. मला कळत नाही. आणि म्हणून या माणसावर कुणाचाही विश्वास त्या ठिकाणी नाही आहे. कौल फिल कोण आहे मला ठीक आहे, जळगावचं आहे मला माहीत आहे, मागच्या काळात मंत्री असते त्यांच्याकडे ते तिथे आस्थापनेवर होते नव्हते मला माहीत नाही, ते माझ्याकडे आले होते, पण मी म्हटलं बाबा माझ्याकडे मी गव्हर्नमेंटचा स्टॉप घेतलेला आहे, मी असं कोणाला घेत नाही, हे मागच्या काळात मी त्यांना बोललेलो आहे. आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असतात, तुम्ही सांगा या माणसाला तुम्ही माझ्याकडे माझ्याकडे बघितलं आहे का, माझ्याकडे कोणत्या फाईल त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. उगाच काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, बेछूट आरोप करायचे. आणि म्हणून यांच्यावर, यांच्या त्या मुखपत्रावर <clears throat> आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आम्ही तर ते कधी बघतही नाही, वाचतही नाही.
भाऊ, कुठेतरी बडगुजर जे आहे ते संजय राऊतांचे निकटवर्ती होते, परंतु तेच आता साथ त्यांची सोडतायत आणि त्यामुळे अशा पद्धतीनं टार्गेट केलं जाते का काय
मी सांगितलं आहे ना, नैराश्यातून हे करतायत, कारण ते त्यांच्या जवळचे होते. आता त्यांनीच त्यांची हकालपट्टी करून टाकली, त्यांच्या आपसातले खूप मोठे वाद आहेत. आणि हेच नाही, आता बघा तुम्ही, अनेक लोक, अनेक जण, अनेक पक्षाचे प्रमुख, तिथले पदाधिकारी, नगरसेवक, हे आता त्यांना दिसेल त्यांच्या अशा वागण्या बोलण्यामुळे काय परिस्थिती त्यांच्या पक्षावर येते हे त्यांना दिसेल.
एकनाथ खडसे असे म्हणतात की संजय राऊतांकडे जर पुरावे नसतील तर मी स्वतः पुरावे देईन.
कोण?
खडसे म्हणतात तुमच्याबद्दलचे पुरावे मी देईन.
हो, त्यांच्याकडे होते ना मागे, ते म्हणजे हरवलं, कुठे गायब झालं, तर ठीक आहे ना. आता ते आता मी काय म्हणू, मोसरे भाई आहे दोघं तरी करावं, ते काय त्यांना करायचं आहे ते नाही का.
अ, भाऊ, काल एकनाथ शिंदेच्या बैठकीमध्ये त्यांच्या आमदारांनी निधी वाटपावरनं अजित पवारांवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. याआधीही त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, पण काल स्वतः अजित पवारांनी आपल्या आमदारांच्या पुढ्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे की निधी वाटपासंदर्भात देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहे यांच्या देखील सह्या असतात, एकमेव माझा त्या ठिकाणी निर्णय नसतो. तर ह्यावरनं आपली काय प्रतिक्रिया?
मला वाटतं या बाबतीत मलाही काही फार कल्पना नाही आहे, पण वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे बसून हा विषय त्या ठिकाणी सोडतो असं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दादाही म्हणाले, शिंदेसाहेब म्हणले की आम्ही देवेंद्रजीकडे बसून हे सगळं तपासून घेऊ. आणि त्यानंतर बाद कुठे मिठाचा खडा नाही आहे, थोड्याफार कुरबुरी असतातच. आता तीन पक्ष एवढे मोठ्या संख्येमध्ये सगळ्यांचे आमदार आहेत, त्यामुळे थोड्याफार या कुरबुरी होणार आहे, कमी अधिक थोडंफार प्रमाणात होईल, पण त्याचंही सोक्षमोक्ष झाल्यावर मला वाटतं निराकरण होईल. आमच्यामध्ये कुठेही मी मिठाचा खडा नाही आहे, आम्ही अगदी एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतोय.
पण सुधाकर बडगुजर हे खरंच भाजपमध्ये येणार आहेत का? काय सध्याची नाशिकची नेमकी परिस्थिती आहे? किती लोक हे भाजपच्या संपर्कात
किती लोक?
मला वाटतं काल सुधाकर बडगुजर मुख्यमंत्री महोदयांना भेटले, मलाही ते आधी भेटलेले होते, आणि त्यामुळे यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे.
आहेत?
आणि तुम्हाला सांगतो, अनेक लोक अजूनही मोठे पदाधिकारी हे या अवस्थेमध्ये आहेत, या स्थितीमध्ये आहेत की आता हा पक्ष सोडावा. नुसतं बडगुजरांचा बडगुजरांचा हा प्रश्न नाही आहे, अनेक लोक आता या ठिकाणी नाराज आहेत, यांना वैतागलेले आहेत. आता मला सांगा, संजय राऊतांचं कर्तृत्व काय हो बोलण्याशिवाय? कुठलं सामाजिक कार्य खरं त्यांचं तुम्ही मला सांगा.
त्यांनी सांगावं. तुम्हालाही माहीत आहे, फक्त सकाळी बोलणं, वाटेल तसं बेछूट बेताल वक्तव्य करणं, याशिवाय कशामध्ये त्यांचं काय, त्यांचं कर्तृत्व काय? म्हणजे ते माझ्याबद्दल एवढं बेताल बोलतात बोलतात ठीक आहे, मी तर पस्तीस वर्ष झाले मी लोकांची सेवा करतो, मी लाखो लोकांच्या आजपर्यंत शस्त्रक्रिया ऑपरेशन केले, मेडिकलचं माझं मोठं काम आहे, सगळ्याच ठिकाणी मी कुठेही काय असेल तर मी कुठेही उडी घ्यायला तयार असतो, आमचं कामच आहे ते. पण मला सांगा, संजय राऊत सांगता मला पक्ष श्रेष्ठीने असं केलं तसं, मग यांचं सामाजिक कार्य काय हे पण एकदा त्यांनी सांगावं ना. कोणावरही आरोप करायचे, अगदी पंतप्रधानांपासून, गृहमंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांपासून, शिंदेसाहेब, सगळ्यांवर, अजित सगळ्यांवर बेछूट आरोप करायचे. पण हे करत असताना आपण काय आहोत, आपण काय करतो आहोत हे पण त्यांनी सांगितलं पाहिजे किंवा लोकांना तरी ते दिसलं पाहिजे, तेव्हा लोक त्याच्यावर विश्वास ठेवतील.
भाऊ ब
सर, दुसरा असा प्रश्न आहे की मुंबईमध्येच पडघा हे असं गाव आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशविघातक कारवाया होताना बघायला मिळतात.
हं.
त्या ठिकाणी सर्वसामान्य जरी गेले तरी जीवाला धोका असू शकतो अशा गोष्टी देखील बघायला मिळालेल्या आहेत. त्या ठिकाणी कारवाई होणं अपेक्षित आहे. सरकार काय कारवाई करू?
कुठलं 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 कुठलं
पडघा,
पडघा
पडघा पडघा एक गाव आहे.
भिवंडी पडघा.
भिवंडी भिवंडी
पडघ्या पडघा हे गाव आहे, त्या ठिकाणी अनेक अनधिकृत कारवाई आजपर्यंत झालेल्या आहेत.
हो ना, पडघा माहिती आहे मला. हां,
अनेक एजन्सी एन I असेल किंवा सेंट्रल एजन्सीनी त्या ठिकाणी छापेमारी सुद्धा केलेली आहे.
भिवंडी भिवंडीमध्ये
त्या अनुषंगाने काही कारवाई होईल का?
एटीएसनी पण कारवाई केली आहे, पण
भिवंडीमधनं भिवंडी.
भिवंडीच्या परिसरातला हा भाग आहे,
अपेक्षित कारवाई त्या ठिकाणी होती
पडघ्यामध्ये. हां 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 हां.
पडघ्यामध्ये.
पडघा बोरिवली.
नाही, मला वाटतं त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय सुद्धा होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी आपण अनेक वेळा बघितलेलं आहे की खरं आहे, त्या ठिकाणी काही अशी लोकं आहेत अनवॉन्टेड की ते त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांच्याकडून अशा काहीतरी अतिरेकी कारवायाचा सुद्धा संशय आहे आणि अनेक वेळा तिथे धाडी पडलेल्या आहेत. मला वाटतं पुढच्या काळामध्ये निश्चित मुख्यमंत्री महोदयांचं लक्ष त्या ठिकाणी, पोलीस प्रशासन लक्ष घालेल.
भाऊ भाऊ संजय राऊत असे म्हणतात की बडगुजर म्हणजे नाशिकची शिवसेना नाही असंही त्यांनी म्हटलंय, कारण आमची शिवसेना मोठी आहे तिथले.
आता बघा, बडगुजर म्हणजे शिवसेना नाही, आतापर्यंत बडगुजरांना फोन करत होते. आत्ता ज्या वेळेला पंचेचाळीस आमदार सोडून गेले त्यावेळेला हे म्हणजे काय शिवसेना आहे का, ज्यांना जायचं ते जा, ह्या एका स्टेटमेंटमुळे सगळे शिवसेनेचे आमदार निघून गेलेत. त्यावेळेला पंचेचाळीस लोक ज्यावेळेला फुटलेत, आमदार फुटले, त्यावेळेला त्यांनी काय, ज्यांना जायचं त्यांनी जावं, इथे थांबू नका, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, हे सांगणारे राऊतच होते. आणि म्हणून सगळे आमदार निघून गेलेत. त्यांच्या या अशा बेताल वागण्यामुळे या ठिकाणी ही सगळी परिस्थिती उद्भवते आहे.
ठीक.
आणि ते माझ्यावर जे आरोप करता आहेत, <clears throat> तुम्ही जे विचारतायत तर माझ्यावर जे आरोप करतायत कोण तो अभिषेक,
हां, अभिषेक कौल.
कौल.
खरंच तो माझ्या कुठेही आस्थापनेवर नाही, माझ्या ऑफिसमध्ये कधी येत नाही. पूर्वीच्याकडे येतो, त्यानंतर माझं सरकार बदलल्यावर ते खातं माझ्याकडे आल्यावर मी त्याला सांगितलं की बाबा तुझं तर इथे काम नाही, तुझं इथे कामच नाही माझ्याकडे, त्यामुळे त्याचं येणं जाणंही माझ्या ऑफिसला नाही, कार्यालयात नाही, कधी भेट नाही. पण आता कोणी इथे का आमच्या नावावर मागे कोण काय बोलतं, कोण काय करतं, अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत की मंत्र्यांची नावं सांगून फोन करून कुठेतरी मग कोणाला तरी इथे आणून अनेक लोक नोकऱ्याचं आमिषसुद्धा दाखवतात, नोकरी देतो. माझ्याकडे अनेक लोक आलेत की भाऊ तुमचं नाव सांगितलं, असं झालं, मी त्यांना पोलिसांकडे दिलं, मी त्यांना काही ठिकाणी काही वेळेला त्यांना समोर उभं राहून त्यांचे पैसे परत द्यायला लावलेत. असे कारवाई करणारे लोक आहेत आणि सगळ्याच सगळ्याच ठिकाणी आहेत. आता मी यांच्याबद्दल बोलणार नाही, पण सगळ्याच ठिकाणी काम होत असतं.
पण नेमका कोण आहे कोण म्हणजे?
हा जळगावचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे हे मला माहीत आहे, मला माहीत नाही, मी असं म्हणणार नाही. हा पूर्वीच्या मंत्र्यांकडे त्या ठिकाणी आस्थापनेवर होता आणि आता हे मला म्हणतात की त्याला फोन केल्याशिवाय सही होत नाही आणि तीन साडेतीनशे फाईल या ठिकाणी अजून या ठिकाणी पेंडिंग आहेत. मला त्यांनाच आव्हान करायचं आहे, तुम्ही आपण स्वतः जाऊन बघा की माझ्या कार्यालयामध्ये फाईल होते का, ते ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये मी कागद फाडून टाकला लगेच काही टाकून दिला असं होणार आहे का?
नाही.
तुम्ही जाऊन बघा माझ्याकडे किती फाईल पेंडिंग आहे. मी आत्ता माहिती घेतली, पंधरा सोळा फाईल माझ्याकडे पेंडिंग आहेत. त्यातल्या या चार पाच दिवसात झालेल्या चौदा पंधरा फाईल आहेत. एकच फक्त फायर ब्रिगेडला पैसे द्यायचे की नाही ऑफिस बांधायला, त्यांचं ते गोडाऊन बांधायला किंवा त्यांचं वर्कशॉप बांधायला, त्या संदर्भात आमच्याकडे आमच्या माझ्या खात्यामध्ये हा विषय घ्यायचा का नाही या विषयावर चर्चा म्हणून मी त्या फाईलवर लिहिलेला आहे. बाकी सगळ्या फाईल माझ्या एकही फाईल त्यांनी मला या खात्यामध्ये मला दाखवावी.
भाऊ, मुंबई महापालिका आणि ठाणे महापालिकेचं एक समीकरण ठरल्याची माहिती समोर येते आहे. मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ असेल, शिंदेची शिवसेना जी आहे ते छोटा भाऊ असेल, तर ठाण्यामध्ये शिंदेची शिवसेना जी आहे ती मोठ्या भाऊच्या भूमिकेत असेल, असं एक समीकरण ठरलं अशी माहिती समोर आली.
ठाण्यामध्ये शिंदे.
आता तुमच्याकडून जी बातमी मी बघतोय म्हणजे आता आमच्यामध्ये काय वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ काय तर मला तर काही माहिती नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दोन्ही ते सगळे पक्षाचे सर्वसर्व आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळे आमची भाऊबंदकी ठरेल.
भाऊ, एक सर्वे समोर आलाय, अशी सध्या चर्चा आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येतील. मात्र भाजपचा एक सर्वे आहे, जर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर त्याचा जास्त फायदा भाजपलाच होणार आहे, असा सर्वे आहे.
भाजपवर कुठलाही परिणाम होणार नाही, भाजपच्या जागा अधिक.
भाजपचा कुठलाही परिणाम होणार नाही.
तुम्हाला सांगू का, मला त्या त्यांच्या युतीबद्दल त्यांच्या एकत्रबद्दल मला काही ते टिप्पणी करायची नाही, पण भाजपसुद्धा आता एवढा सक्षम आहे, महायुती आता एवढी सक्षम आहे की आम्ही स्वबळावर ऐतिहासिक निर्णय म्हणजे जसा विधानसभेमध्ये एक इतिहास घडवला की इतक्या मोठ्या संख्येमध्ये एकशे सदतीस अडतीस जागा भाजपच्या या ठिकाणी आल्यात, आम्ही तिन्ही मिळून तर मग तर आजपर्यंतचा उच्चांकच झालेला आहे. तसाच उच्चांक तसाच इतिहास यावेळेला महापालिकेमध्ये आणि नुसत्या मुंबईत नाही, मग तुम्ही मुंबई घ्या, पिंपरी चिंचवड घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, सगळ्या ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. मला वाटतं संजय राऊत तुम्ही अशी सगळी शक्ती वाया घालवण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या. कोणती महापालिका आणतात तेही सांगा, फक्त बस पैशाच्या बळावर, ईडीच्या भरोश्यावर, पैशाच्या बळावर असं होत नसतं कधी, असं कधी होत नसतं. तुमच्याकडे सरकार होतं अडीच वर्ष, मग आम्ही तर सगळे रडत बसलो का? आम्ही आणल्या ना एकशे सदतीस जागा भाजपने निवडून, आम्ही रडत नाही बसलो की तुमच्याकडे सरकार आहे, तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला, देवेंद्रजीच्या फाईल काढत बसले, मला त्या ठिकाणी मोकामध्ये टाकलं, मला बेल मिळाली म्हणून मी बाहेर आहे. आम्ही रडत नाही बसलो. आम्ही म्हटलं तुम्हाला की आम्हाला माफ करा का आम्हाला तुमच्या पक्षात घ्या, हे तुमच्या सगळ्या कल्पनिक गोष्टी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या वायफट बडबड करण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या.
सर, तुम्ही जसं म्हणालात की स्वबळावर लढण्याची तयारी देखील आहे, कारण पक्ष तेवढा सक्षम आहे, स्वबळाचा नारा होऊ शकतो.
मी महायुतीचं म्हटलं, मी महायुती एवढी सक्षम आहे की यावेळेला इतिहास घडेल. आम्ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी निवडून येऊन एवढ्या मोठ्या संख्येत आमचे नगरसेवक सगळ्या ठिकाणी निवडून येतात, कारण लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे, आमच्या कामांवर आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांवर आहे, माननीय शिंदे साहेब.